आमची सतत कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग असो वा जिल्हा परिषदेतील सार्वजनिक बांधकाम विभाग असो, इथे वारंवार निवेदने देण्यात आले. कारण जे ग्रामीण भागातून येणारे नागरिक आहे, विद्यार्थी आहे, शेतकरी मजूर वर्ग आहे, सगळ्या या पाण्यामुळे या जिल्ह्यातील जे ग्रामीण भागातील रस्ते आहेत ते अतिशय खराब झालेले आहे. जागोजागी खड्डे पडलेले आहे. त्या खड्ड्यात दिवसाला 1-2 अपघात होत आहे. त्यामुळे या प्रशासनाला सांगण्याचा एक निवेदनाच्या मार्फत आम्हाला एक मागणी आहे का तुम्ही ज्या कुंभकर्णीच्या झोपेत झोपलेले आहे त्यांना जाग आणण्याकरता आज हे निवेदन देण्यात येत आहे. जर येत्या 7 दिवसाच्या आत जर या प्रशासनाने या ग्रामीण भागातले रस्ते ठीक केले नाही किंवा ते गड्डे बुजवले नाही तर Maharashtra निर्माण सेना निश्चित मनसे स्टाईल रस्त्यावरती उतरेल व या रोषाला इथलं प्रशासन, स्थानिक प्रशासन हे जबाबदार राहील.